हा, ह्यांच्या डॅशबोर्डवर बघा, शाळेचं नाव आलेलं आहे आणि 259 विद्यार्थी तिथं आहेत आणि हे पेंडिंग अप्लिकेशन सुद्धा 259 आहे. आता आपण त्यांच्या एका विद्यार्थ्याचं आधार व्हेरिफिकेशन आपण करणार आहे. आता हे आपल्याला स्टुडंट प्रोफाईलवर जायचं. स्टुडंट प्रोफाईलवर जाऊन स्टुडंट इन्फॉर्मेशन वर गेलेलो आहे आपण. तिथं स्टँडर्ड सिलेक्ट करू. कितीचा विद्यार्थी आहे? कितीचा विद्यार्थी आहे?
पाचवी.
पाचवीच ओपन करा. इथं पाचवीवर गेलोय आपण. कास्ट मध्ये इथं नंबर वगैरे आहे ना? सृष्टी किती? पाचवीचा टॅब ओपन करा. त्याच्यामध्ये सृष्टी जगताप हिचे आपल्याला व्हेरिफिकेशन करायचंय. तर आहे एक. तर आपण आता पुढं कास्ट वर आलेलो आहे. तिथं अनुसूचित जाती SC निवडले आपण. त्याच्यानंतर जेंडर मध्ये फिमेल. त्याच्यानंतर आता सरळ आयडी सोडून पुढे जायचं आपण. आता ते काय कंपल्सरी फील्ड नाहीये. अकॅडमिक इयर तिथं ऑटोमॅटिक आलेला आहे 23-24. आणि आता इथं शो. आता इथं आपल्याला पाचवी मधले सगळेच विद्यार्थ्याची लिस्ट दिसत आहे आपल्या फिमेल असलेले. तर त्याच्यामध्ये सृष्टी जगताप कुठे शोधलो आपण? हा, सृष्टी जगताप दिसते वरून 5 नंबरला आहे. तर ते आता आता पहिली फील्ड आहे सरळ आयडी, तर तिचा आयडी आहे तिथं. स्टुडंट नेम आहे त्याच्या पुढं, त्याच्या पुढं स्टँडर्ड आहे पाचवी, त्याच्या पुढं कास्ट आहे SC, त्याच्या पुढे ऍक्शन काय घेतलेली नाही आपण. आता त्याच्या पुढं अपडेट आधार आलेला आहे, तर त्या अपडेट आधारवर जाऊन आपल्याला अपडेशन करायचं आहे. आम्ही त्याला क्लिक करतो, अपडेट आधार. आता अपडेट आधारवर आलेला आहे. आपल्याला नवीन टॅब आलेली आहे, update profile as per Aadhaar. त्या विद्यार्थ्याचा सरळ आयडी तिथं आलेला आहे आणि अप्लिकंटचं नाव पण तिथं आलेलं आहे, सृष्टी जगताप. तुम्ही नाव बघू शकता. आता त्याच्या खाली choose for whom you have to update Aadhaar card. आता आपण कुणासाठी त्याचा आधार अपडेशन करत आहे, तिथे दोन ऑप्शन आहेत, स्टुडंट आणि पॅरेंट. आपण अगोदर स्टुडंट वर जाऊया. स्टुडंटला सिलेक्ट केलेला आहे. स्टुडंटचा आधार नंबर, आधार माझ्या समोर आहे. मी आधार सांगतो तुम्हाला, 9982
9982 80 75 13 82.
80 75 13 82. हा, आता आधारचा नंबर टाकलाय. आता चोज ऑथेंटिकेशन टाईप, दोन टाईप आहे तिथं, OTP द्वारे किंवा डेमोग्राफी द्वारे. आता OTP द्वारे सिलेक्ट केलं तर त्या ह्याला जो लिंक असेल मोबाईल, त्याच्यावर OTP जाणार आहे, लक्षात घ्या. आहे का त्याचा लिंक मोबाईल? हा, तो आपण तो मोबाईल नंबर, मोबाईल आम्ही इथं अवेलेबल करून घेतलेला आहे तुमचा डेमो देण्यासाठी. तर तो आपण OTP select करू. करा OTP वर.
ॲग्री.
आता तिथं सगळं त्याला कॉल करावा लागतो. आता इथं एक अटेन्शन आलेलं आहे, त्याला आपण ऍग्री केलं तरच तो OTP पुढे जाणार आहे. आता आपण थोडं बॅक येऊ, ते क्लोज करून बॅक आहे. हा, आता आपण डेमोग्राफिक हे निवडूया. हो, करावं करून. इथं पण ऍग्री डिसॅग्री असं आहे, तर इथं पण सेम फील्ड आहे. आपण आता मोबाईलचा अगोदर करूया. या बॅक. आता OTP वर जाऊया. हा, ऍग्री करा. आता सेंड OTP वर जाऊया आपण. थांबा, आधी सेंड करू द्या. हा, सेंड करा. मगाच्या सारखीच प्रोसिजर आहे. आता OTP send successfully म्हणलंय, ओके करा. कॉल करा. आपण आता त्या OTP त्या मोबाईल नंबरवर गेलेला आहे आणि त्या संबंधित पालक समोर असतील तर हे प्रोसेस लवकर होईल आणि जर पालक नसतील तर त्याचा मोबाईल नंबर घेऊन मग OTP आलाय का हे आपल्याला त्यांना विचारत बसावं लागणार आहे. त्याच्या पुढं डेमोग्राफिक मध्ये सर सांगा, डेमोग्राफिक मध्ये काय करायचं आहे?
तर आपण सरळ फॉर्म भरत असताना किंवा UDISE माहिती भरत असताना आपल्या बऱ्याचशा पालकांचे मोबाईल नंबर जे आहेत ते आधारशी लिंक नसतात. ते आपल्याला सर्वात मोठी अडचण आहे एक शिक्षक नात्यानं किंवा कर्मचारी नात्यानं. यासाठी हे जे MAHADBT आहे त्याने आपल्याला सध्या एक पर्याय दिलेला आहे. यामध्ये डेमोग्राफिक जे आहे ते डेमोग्राफिकला जर आपण क्लिक केलं तर OTP ची आवश्यकता नाही. तर त्या डेमोग्राफीवर आपण क्लिक केल्यानंतर आपण त्याचा पण एक डेमो बघूत आपण. याच्यामध्ये माहिती भरत असताना फक्त आधारवर जे माहिती आहे, म्हणजे आधारवरचं जे नाव आहे तेच नाव त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. त्याचं जन्मतारीख जे आधारवरची आहे ते त्यात आपल्याला फिल करायचे आहे आणि मेल आणि फिमेल हे टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. तर याला OTP ची आवश्यकता नाही डेमोग्राफिक टाकल्यानंतर. जसं आपण स्टुडंटचं अपडेट केलं तसंच आपण डेमोग्राफिकच्या माध्यमातून आपण पॅरेंट्स सुद्धा आपण अपडेट करू शकतो. हे आपल्यासाठी थोडस लवकर होणारी प्रक्रिया आहे. OTP ला म्हणल्यानंतर आपल्याला पालकावरती अवलंबून राहावं लागेल.
ठीक, हे OTPचा असं OTP पालकाकडे जाणार आहे.
आता आपण सध्या हे पालकाकडे पाठवलेलं आहे.
तर आपण डेमोग्राफिकचं करूया पुढचं. आता तिथं update profile as per Aadhaar, Aadhaar प्रमाणे आपल्याला प्रोफाईल अपडेट करता येतं. आता तिथं आधार नंबर ऑटोमॅटिक आलेला आहे वर कर्सर नाही, कारण तो मगाशी टाकला होता आपण 9982 वाला. त्याच्या खाली आहे म्हणजे वरचाच मेनू आहे, त्याच्या खाली आता वाढ झाली फक्त. डेमोग्राफिक मध्ये जाऊन enter name as per Aadhaar, आधारवरचं नाव तिथं टाकायचं आहे आपल्याला. तर स्पेलिंग जसं तसं टाकायचं, सृष्टी.
येस काय?
हा, SHUSHTI.
SHU.
SHTI. तर स्पेलिंग थोडं चुकलेलं आहे, तर जे आहे तेच टाकणार आहे, SHUSHTI. त्याच्यानंतर शरद.
स्पेस देऊन शरद SHARAD, आणि त्याच्यानंतर जगताप JAGTAP. नाव टाकलेलं आहे. त्याच्या पुढे आहे date of birth DOB as per Aadhaar 12/2/2012, 2012 दुसरा महिना फेब्रुवारी आणि 12 तारीख. हा, जन्मतारीख एंटर झाली तिथं. त्याच्या पुढं जेंडर मेल आहे, फिमेल आहे सृष्टी, आधारवरचं जे आहे ते.
कोण बोललाय?
आता त्याच्यानंतर व्हेरीफाय डेमोग्राफिक
Authentic data, authentic
authentic data असं आलेला आहे, त्याला आपण क्लिक करणार आहे. फोटोचं काय, फोटो अपलोड करावा लागतो. आता तिथं अपलोड फोटो असा आहे, पण ते कंपल्सरी फील्ड नाही, कंपल्सरी फील्ड नाही. आपण ते अपलोड पण करू शकतो चोज फाईल मध्ये जाऊन. आपण आता फोटो अपलोड न करता व्हेरीफाय करून बघूया.
फॉर्मवरती जे अपलोड ते फोटो येणार नाही.
हा, असू द्या पुढं, सध्या आपल्याला ऑथेंटिकेशन करायचं, आपण व्हेरीफाय वर जाऊया.
इथं आपण अपलोड नाही केलं तर.
हा, आता ते थांबा, वाचू द्या, वाचा काय ते.
प्री मॅट्रिक महाराष्ट्र ORG says म्हणायला लागलाय की please verify entered Aadhaar number is correct. आपण जो आधार नंबर टाकलेला आहे तो आपला आधार नंबर बरोबर आहे का हे आपल्याला एकदा खात्री करायचं आहे. ऍप्लिकंटचं जे नाव आहे ते पण आपल्या स्क्रीनवरती दिसतंय, ते आपल्याला बरोबर आहे का बघायचं आहे. आणि सर्व जर बरोबर असेल, शुअर असेल आपण शुअर 1 टू प्रोसीड, तर त्यावेळेस आपला इथं ओके हे बटन दिसतंय, ते ओके बटन आपल्याला इथं प्रेस करायचंय.
ओके.
इथं आधारशी आपली जी माहिती आपण भरलंय त्या आधारचं त्या ठिकाणी त्याने व्हेरीफाय करण्याचं काम त्या ठिकाणी आपला UIDच्या वेबसाईटवर ते करण्याचं काम चालू आहे. जर ते मॅच ज्यावेळेला आपण टाकलेलं तर त्या ठिकाणी आपला सक्सेस म्हणून आपला
हा, आता हे वाचा, ते काय आला मेसेज.
स्टुडंट आधार अपडेट सक्सेसफुली. आपण जी माहिती भरलेली होती ती माहिती UID सोबत मॅच झाली असल्या कारणामुळं ते आपला महाडीबीटीने आपला तो सक्सेसफुली म्हणून असा आपला मेसेज दिलेला आहे.
सक्सेस झालंय की त्याला ओके करूया आपण.
इथं आपण ओके करायचंय. हे करत असताना आपला OTP ची गरज लागली नाही.
आणि जो फोटो आहे ना, हा फोटोच मला वाटतं पुढे ऍप्लिकेशनवर प्रिंट होणार आहे, त्याच्यामुळे शक्यतो फोटोची फाईल असेल तर ती अपलोड केली तर चालते. आता तुम्ही बघितलेलं आहे इथं एका विद्यार्थ्याचा आधार अपडेट झालेला आहे. आता त्याच्यानंतर त्याच्या पुढे बघा, आता वाचा तुम्ही, तो जो 6 नंबरचा वरून 5 नंबरचा विद्यार्थी होता तो सृष्टी शरद जगताप, तिथं आता बाकीच्या सगळ्याचा अपडेट आधार दिसतंय, तिचं एकटीचं अपडेट पॅरेंट आधार असा आलेला आहे. म्हणजे ह्याचा अर्थ आता विद्यार्थिनीचं झालंय, पॅरेंटचं अपडेशन करणं बाकी आहे, पण त्याला सिलेक्ट करूया.
म्हणजे मगाशी जे सरांचा प्रश्न होता की विद्यार्थ्याचं करायचं आणि पॅरेंटचं पण दोन्हीपैकी एक चालतंय का, तर ते दोन्ही कंपल्सरी आहे. म्हणजे आता choose whom to update, parent select केला. आता त्याचा आधार नंबर.
याच्यामध्ये आता तुमचा आधार नंबर कोणाचा आहे, आईचा आहे की वडिलाचा आहे की किंवा गार्डियन म्हणजे पालक याचा, यापैकी आपल्याला
तीन ऑप्शन आले, तीन ऑप्शन आले, मदर, फादर आणि गार्डियन, तीन ऑप्शन आहे. तर इथं ह्या केसमध्ये फादरचा आहे.
मशीन चालू आहे.
हा, फादरचं आता एंटर आधार.
MAHADBT.
तर मी आधार नंबर सांगतो, 8751
8751.
9794
7
34 63.
34.
आता ह्याचं पण ऑथेंटिकेशन आपण डेमोग्राफिक पद्धतीने करणार आहे, कारण OTP ला हा नंबर आपल्याकडे नाहीये. डेमोग्राफिक मध्ये जाऊन आपण सिलेक्ट केलं, सिलेक्ट करा, ऍग्री करा. ऍग्री केल्यानंतर आता enter name as per Aadhaar टाका नाव. आता मी स्पेलिंग वाचतो, शरद, SHRAD, SHRAD. हा, आता इकडे बघा, इथं शरदचं स्पेलिंग काय, आपण SHA असंही करतो, परंतु आधारवर SHRAD असं आहे यांच्या. आपण बदलायचं नाही, ते जे आधारवर आहे तेच टाकायचं. SHRAD टाकलंय आपण तिथं. त्याच्यानंतर रामराव, RAMRAO आणि आडनाव जगताप, JAGTAP नाव टाकले. आता आपल्याला इयर ऑफ बर्थ, याच्यात डेट नाही, इयर ऑफ बर्थ आहे फक्त 1987.
1/1/87.
याच्यात डेट नाही, 87 येते का बघा, 1987 खाली आहे, खाली खाली. आता तिथं बाहेर घेणार नाही. तर या केसमध्ये या आधारावर जन्मतारीख नाही. आता हा प्रॉब्लेम आपल्याला म्हणजे भरताना आलेला. एक एक टाकून बघू आपण, एक एक टाकून बघू.
नाही.
हा, आता त्याचं जेंडर मेल. आता हा, आता व्हेरीफाय करून बघूया. या केसमध्ये काय झालंय की आमच्याकडं जे आधार दिलेला आहे ना शाळेनं, ह्याच्यामध्ये त्या पालकाची पूर्ण जन्मतारीख नाहीये, म्हणजे आधारमध्ये. तरी पण आपण 1/1/1900 फक्त इयर आहे ते आपण टाकून बघितलेलं आहे. व्हेरीफाय होतंय का नाही बघूया आपण आता. एका दिवस होणार पण नाही. करा. हा, तिथं काय मेसेज आला होता?
दुसरे बेटा. हं?
वाचायला पाहिजे होतं.
माहित नाही.
जे नवीन सुरू होतो, आधार नंबर आणि हे टाकलं व्यवस्थित आहे का, बरोबर आहे का खात्री?
हा हा, आता ते तिथं मेसेज आलाय डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन फेल्ड. तर ह्या केसमध्ये काय झालंय की ह्यांची जन्मतारीख आधारवर पूर्ण नाही, त्याच्यामुळे आपल्याला टाकता आली नाही आणि त्याच्यामुळे हे व्हेरिफिकेशन करता आलेलं नाही. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही प्रकार बघितलेले आहेत. आपल्याला कुणाच्याही मोबाईल नंबरची आवश्यकता नाही. मुख्याध्यापक, एखादा शिक्षक एवढ्या मोबाईल नंबरवर आणि ज्या विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे त्याचं डेमोग्राफिक आधार झेरॉक्स असेल तर आपल्याला ही सगळी माहिती भरता येते आपल्याला. तर ओके करा त्याला. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एक पालक आणि एक विद्यार्थी असं आपल्याला तुम्हाला करून दाखवलेलं आहे.
हो, आहे तिथं
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण असेल तर सांगा.
कॉपी आहे तिथं.
अडचण कुणाची आहे का विचारा.
नाही.
आता हे झाल्यानंतर आपण हे झालंय असं गृहीत धरू. आपण आता खालची टॅब ओपन करणार आहे माहितीसाठी. त्याच्यानंतर आहे अप्लाय स्कीम्स.
नाही निघत.
अप्लाय स्कीम्स हे जर ओपन केलं आपण तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्कीम्स आहेत ज्या आपल्या, ते एखादा विद्यार्थी सिलेक्ट करून दाखवा.
कॉपी आहे तिथं.
टाका ते सर भाई, टाका ते.
तर हे आता ते काय होतंय, आपलं एकही ह्या शाळेच्या प्रकरणामध्ये एकाही विद्यार्थ्याचं आपण आधार ऍप्लिकेशन पूर्ण केलेलं नाही.
हम्म? आहेत कॉपी तिथं.
तुम्हाला अजून एखाद्या विद्यार्थ्याचं करून दाखवायचं आहे का?
ते काय केलं आपण? काय नाही केलं आपण? नाही.
आतापर्यंत जे आपण माहिती सरांनी दिली त्यामध्ये कोणाला काही अडचण आहे का?